क्रूरं शांतं रागशीलं विरक्तं मत्तं मुग्धं वृद्धिमंतं युवानं दुष्टं साधुं दुर्विनीतं विनीतं लक्ष्मातीतं लक्षणौघैरुपेतम. क्रूरम क्रूर पुरुषाला शांतम शांत शमवंत असे, रागशीलम म्हणजे विषयासक्त पुरुषाला विरक्तम विरक्त असे, मत्तम उन्मत्त पुरुषाला मुग्धम मुग्ध असे, वृद्धिमंतम म्हणजे वृद्ध पुरुषाला युवानम युवा तरुण असे, दुष्टम दुष्ट पुरुषाला साधुम सज्जन असे, दुर्विनीतम उद्धट पुरुषाला विनीतम नम्र असे, लक्ष्मातीतम म्हणजे कोणतेही लक्षण नसणाऱ्या कुरूप अशा पुरुषाला लक्षणोघैरुपेतम अनेक सल्लक्षणांचा समूह आहे असे. सुधींद्र तीर्थ स्वामीजी व्यंकटनाथाचार्यांना उपदेश करतात की धन मिळवण्यासाठी आपल्या कार्याच्या ठिकाणी काय काय करावे लागते. तेव्हा सुधींद्र तीर्थ स्वामीजी सांगतात की आपल्या कार्याच्या ठिकाणी क्रूर मनुष्याला देखील तू किती शांत आहेस अशी प्रशंसा करावी लागते. विषयासक्त मनुष्याला तू किती विरक्त आहेस अशी खोटी प्रशंसा करावी लागते. उन्मत्त पुरुषाला तू किती मुग्ध आहेस असे म्हणावे लागते. वृद्धाला तू किती अजून तरुण आहेस अशी प्रशंसा करावी लागते. दुष्ट मनुष्याला तू सज्जन आहेस असे म्हणावे लागते. उद्धट मनुष्याला तू नम्र आहेस असे सांगावे लागते. कोणतेही लक्षण नसणाऱ्या कुरूप मनुष्याला तू किती सुंदर आहेस, तुझ्यामध्ये किती सल्लक्षणे आहेत अशी खोटी प्रशंसा करावी लागते.